स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये.
नमस्कार मित्रांनो, लालबाग बिट्स मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
फायनली तो दिवस आलेला आहे आपला. 6 वाजता निघणार होतो, 7:54 झालेत.
रात्र असू दे किंवा सकाळ असू.
स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. फायनली तो दिवस आलेला आहे आपला, ज्याची आतुरतेने वाट बघत असतो वर्षभर आपण, ती म्हणजे लालबाग बीचची वार्षिक सहल. बघूया आता लालबागला चाललोय आम्ही, मी आणि ओमकार आहे, बघू शकता.
तर लवकरच आम्ही लालबागला जाणार आहे आणि फुल ऑन मजा करणार आहे.
आता आम्ही बघूया पुढे कसं काय होतंय ते. आता चाललोय लालबागला चाललोय आम्ही.
वाटतंय काका, जास्त चेहरा हास्य दिसतंय तुझ्या.
अरे हास्य म्हणजे भाई, वर्षांनी वाट बघत असतो त्या पिकनिकची भाई आपण, माहितीये का?
आणि फायनली
वार्षिक सहल कशी जेव्हा शाळेत जायची सहल आपली, तेव्हा कशी वाट बघायचो आपण.
आणि आता फायनली
फायनली चाललो, ये फायनली उतरलो आपण मस्त एकदम.
किती वाजलेत काका?
4:12 फायनली पोचलो मंदिराजवळ, आपल्या ऑफिसच्या मंदिराजवळच्या पाठच्या मंदिराजवळ पोचलो आपण. इकडे आपल्याला हिमांशू शेठ भेटलेत. हिमांशू शेठ उद्या येणार आहेत, त्याच्यामुळे काय हां तो काय बाणे आलाय, बाणे शेठ, बाणे शेठ.
उद्या उद्या पिकनिकला उद्या येणार.
ऑफिसमध्ये आलोय, आता सामान काढतोय, गाडीवर पण आलेत. 2 रोटो, 2 बेस, 3 ड्रम, एक टापडोल, 2 ताशे, याला लागणारे स्टँड आणि बेल्ट, एक छोटी मशीन, 3 युनिट, एक छोटा बोंगा, एक मोठा बोंगा, स्पीकर, छोटा मोठा कीबोर्ड, एक सर्व एक्सटेन्शन बोर्ड आणि त्याला लागणारे वायरिंग. बस आलेली आहे, बस बघू शकता तुम्ही कशी. लालबाग बीट्स मधला कीबोर्डिश आहे अनिकेत हिरे.
हाय, <laughs> चाललोय आम्ही लोणावळ्याला आई एकविरेच्या दर्शनाला मानाची ओटी घेऊन.
दरवर्षी जातो आम्ही आणि याच सणाची वाट बघत असतो आम्ही नेहमी.
हा, आणि ती आता आली पण आहे.
हां नेहमी नेहमी वाट बघत असतो दरवर्षी.
आता पोरं थोडी यायची बाकी आहेत.
आता गणपती सीझन चालू होणार आपला याच्यानंतर.
हंगामा हंगामा हंगामा.
हंगामा म्हणजे
मणीचा बजरंग बली की हे देवा जागेवाल्या महाराजा, हे देवा जागेवाल्या महाराजा, ही लालबाग बीचची पिकनिक आज लोणावळ्याला चालली आहे महाराजा. आमच्या या 2025चा हंगामाचा आज सुरुवात करतोय महाराजा. सुरुवातीचा ओटीचा गणानाणाचा मानपान घेऊन कारल्या आई एकवीरा देवीच्या दर्शनाला चाललोय महाराजा. पोरांच्या हातापायाचा सुख सांभाळ कर महाराजा. चुकला मागला असेल तर माफ कर महाराजा. पिकनिकची सुरुवात पासून ते पिकनिकचा शेवट म्हणजे लालबाग मध्ये परत येईपर्यंत सगळ्यांना सगळ्यांना ठणठणीत ठेव महाराजा. ठरल्याप्रमाणे पिकनिकचा आनंद सगळ्यांना चांगल्या रीतीने होऊ दे महाराजा. आमचा गणपती हंगाम चांगल्या वाजत गाजत दणक्यात साजरा करून घे महाराजा. बोल एकवीरा माऊलीचा, लालबागच्या राजाचा, चिंतामणीचा, 22 फूटवाले की, गावच्या राजाचा, भाई की.
अरे सिद्धी घरी घेऊन चालला फक्त.
निघालोय फायनली आम्ही आता. वाजलेत 9:18.
नमस्कार मित्रांनो, लालबाग बिट्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पिकनिकची सुरुवात शनिवार आज 29 तारीख, 28 तारीख आज झालेली आहे.
28.
सकाळचा सकाळचा मेनू म्हणजे एक चाय आणि मिसळपाव असं ठरलेलं आहे. तर मिसळ चालू झालेली आहे इकडे.
नाश्ता मिसळपाव आहे. आणि तुम्हाला वाटतं आम्ही फक्त वार्षिक सहलीला येतो, त्याच्या मागची मेहनत असते. हे बघा भाई, सकाळचे किती वाजले आणि तुम्ही खेळताय.
क्रिकेट कधीही खेळू शकतो माणूस, रात्र असू दे किंवा सकाळ.
फुल मजा येतो एकदम मस्त.
फुल मजा फुल.
ती वाट म्हणजे एवढी आवडीची आहे ना, म्हणजे हॉटेलमध्ये जेवणापेक्षा ना जे आपल्या माणसाकडून जेवण आहे ना, ते खाण्यामध्ये जी वेगळी मजा आहे ना, ती मजा घेण्यासाठी आम्ही इकडे येतो.
पहिली टेस्ट करणार आहे आम्ही, कारण बाकीच्यांना पण उठवायचं, कारण का बाकीचे पण खूप थकलेले आहेत.
का बोलतो?
डॉली चहावाला बघा, डॉली जॉनीवाला.
ए जॉली असतो, जॉली जिभेजवळ.
सगळ्यांना उठवायच्या अगोदर आपण खाऊ मिसळ, कारण का काय माहिती आहे का, टेस्ट करायची आपल्याला. काय रे बाने. नमस्कार मित्रांनो, आपली आता टी शर्टची ओपनिंग होणार आहे थोड्या वेळात, कारण नाश्ता बिष्टा झालेला आहे, सगळं झालेलं आहे. आता कारल्या डोंगराला जाणार आहे आपण, एकविराच्या दर्शनाला जाणार आहे. मानाची ओटी असते आपली, त्याच्या अगोदर टी शर्ट ओपनिंग आहे, जाऊ आपण खालती.
मंगल मूर्ती.
मोरया.
तर आपण आलोय लालबाग बीचच्या 2025च्या वार्षिक सहलीला आणि आता गणेशोत्सव हंगामाची 2025ची टी शर्ट ओपनिंग आपण इथे करतोय. तर जॉनी, टी शर्ट ओपनिंग करून दाखव आपल्या प्रेक्षकांना. आणि 2025ची आपली टी शर्ट आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मन्या भाई की.
प्रथमच आपण मनीषची आपण टी शर्ट ओपन करून दाखवत असतो.
मन्या.
तर मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे. आजच्या दुसऱ्या दिवशी सकाळचे वाजलेले आहेत 10. खूप थंड पाणी आहे. टी शर्ट वाटपाचा कार्यक्रम आतमध्ये चालू आहे. टी शर्ट वाटून झाल्या की आपण इथून थेट जाऊ आई एकविरेच्या दर्शनाला. तोपर्यंत स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय.